नमस्कार. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांना रंग धरू लागलेला आहे. घ- घरोघरी प्रचारातून उमेदवार आ, लोकांपर्यंत पोहोचतायत. फेब्रुवारीची निवडणूक जी आहे ती पुढे ढकलली असून सात फेब्रुवारीला ही निवडणूक होणार आहे आणि याच धर्तीवरती आपण बघतो गावोगावी प्रचाराचं सत्र चालू आहे. आपण पोहोचलो कासार्डे गावामध्ये. आपण जिल्ह्याचं वृत्त घेतो आहोत. काल आपण देवगडमध्ये होतो, आज आपण कासार्डे गावामध्ये पोहोचलो आहोत आणि कासार्डे गावामध्ये एक युवा नेतृत्व पंचायत समितीमध्ये आपलं नशीब आजमावत आहेत. सहदेव अण्णा म्हणून ते परिचित या या ठिकाणी आहेत. सहदेव सदानंद खाडये जे आहे ते कासार्डे मधून आपलं अ, नशीब आजमावत आहेत आणि जिल्हा परिषद अ, मतदारसंघामध्ये संतोष पारकर जे आहेत हे हे देखील एक धडाडीचं युवा नेतृत्व या भागामधून नशीब आजमावत आहेत. आपण जाणून घेऊया या भागामध्ये कशा पद्धतीची अ, रणनीती किंवा प्रचार यंत्रणा ही चालू आहे. आपल्या इथे आपल्या सोबत आहेत. अ, सर्वप्रथम मी नकाशे यांच्याकडे जातोय की कशा पद्धतीने अ, प्रचाराचं अ, या ठिकाणी अ, रूप आहे, स्वरूप आहे अ, आणि क- कशा पद्धतीने प्रतिसाद आहे.
प्रतिसाद लोकांचा चांगला आहे. भाजप महा शिवसेना महायुतीने जी कामं, विकास कामं केले ते लोकांपर्यंत आम्ही पोचवत आहोत. त्याच्या कामाच्या जोरावरच आमचे उमेदवार निवडून येतील भरघोस मताने.
नक्की. एकंदर एकंदर कल असा काय असेल?
शासनाने वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत. अगदी गोरगरिबापासून तर अगदी मध्यमवर्गीयापासून सगळ्या म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत त्या पो पोच करायचं काम आमचं कार्यकर्त्यांचं आहे आणि ते आम्ही करत आहोत. लाडकी बहीण असेल, चांगले चांगल्या योजना आहेत. लाडकी बहिणीमुळे रोजगार भेटलाय महिलांना, त्याच्यातून त्या लाडक्या बहिणीतून लाभ भेटतो, त्याच्यातून रोजगार काय काय उभा झाला आहे. लो- आम्ही ते समजावून सांगत आहोत की आम्ही काय विकास कामं केले आहेत महायुतीच्या माध्यमातून, ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत. त्या विश्वासावरच आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार भरघोस मत.
नक्कीच. आपल्या सोबत आहेत पंचायत समितीचे उमेदवार, युवा नेते आहेत ते, भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी आहेत सहदेव खाडये यांच्याशी आपण बातचीत करतो. कसा काय प्रतिसाद आहे?
प्रतिसाद सर्वांचा चांगला आहे. जवळजवळ शंभर टक्के आमच्या पक्ष महायुतीच्या प- पक्षाबरोबर सगळ्यांचं योगदान म्हणजे सगळ्यांना एक एक एका एका बाजून चालू आहे आणि साहेबांनी जो विकासाचा मार्ग निवडला आहे त्याच विकासाच्या मार्गावर आम्ही त्यांच्या पाठोपाठ आहोत. त्याच्यावर सगळी जनता आमच्याबरोबर आहे.
नक्कीच नक्कीच. पालकमंत्र्यांचा मतदारसंघ आहे कणकवली, म- देवगड, वैभववाडी. एकंदर साधारण काय काय सांगाल?
अं, गेल्या निवडणुकीत साहेबांच्या निवडणुकीच्या टायमाला ह्या विभागातून आम्ही दोन नंबरला होतो. आता ह्या निवडणुकीत आम्ही कसं एक नंबरला येऊ ह्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
नक्की. विजय हा कसा असेल तुमचा या भागामध्ये?
विजय हा खूप म्हणजे मोठ्या फरकाने असेल.
साधारण एक चित्र असं आहे की जिल्ह्यामध्ये महायुतीची घोडदौड आहे आणि एकंदर म्हणजे ज- जशा पद्धतीने काल मी अजित गोगटेंची पण अं, मुलाखत घेतली, त्यांनी म्हटलं वादळ आहे. आज आमदार ना- नितेश निलेश राणेंनी म्हटलंय की शंभर टक्केच असं यश मिळेल. काय असेल या भागातून आपल्या अं, परिस्थिती एकूण?
शंभर टक्के विजय आप- अ, दोन्ही उमेदवारांचा निश्चित आहे.
म्हणजे जिल्हा परिषद अ, पंचायत समितीमध्ये एकंदर हे- हेच चित्र दिसू शकतं.
आणि पंचायत समिती. हो हो.
पण ते एकूण अ, साधारण आता भविष्यात तुम्ही काय म, य- डोळ्यासमोर ठेवलंय या ब- सगळ्या पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून?
म्हणजे लोकांच्या ज्या काही समस्या असतील, ज्या उरलेल्या सुरलेल्या ज्या काही समस्या असतील, त्या जेवढ्या जेवढ्या आम्ही पूर्ण करू दोन्ही उमेदवार मिळून.
नक्की सोबत अ, उपसरपंच पाताडे आहेत, अ, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. नेमकी काय परिस्थिती असेल या भागामध्ये?
जिल्हा परिषद उमेदवार संतोष पारकर आणि पंचायत समिती उमेदवार अण्णा खाडे हे लोकांनी सुचवलेले उमेदवार आहेत मतदारसंघातून, त्यामुळे विजय हा एक हजार एक टक्के निश्चितच आहे. आणि दोन्ही उमेदवार आणि त्यांच्यासोबत असलेले अ, कार्यकर्ते यांनी एक अशी योजना आखली आहे की योजना आपल्या दारी, प्रत्येक माणसापर्यंत शासनाचे जे लाभ मिळणार आहेत ते पोहोचवण्यासाठी प्रत्येक ते दोन्ही उमेदवार आणि त्यांच्यासोबत असणारी सर्व टीम आम्ही एकत्र मिळून काम करणार आहोत.
आपल्यासोबत प्रणय जोशी आहेत, अ, ग्रामपंचायत सदस्य, युवा नेतृत्व आहे. त्यांना काय म- म्हणणं आहे, काय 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 प्रश्न आहे पाहूया आपण.
अं, नक्कीच आपण जो ह्याच्या अगोदर अण्णा खाडे उमेदवार यांना जो प्रश्न विचारला होता, काय नाही की लोकांचं काय मत असेल, जेव्हा आम्हाला उ- उमेदवारी मिळाली तेव्हा आमचे संतोष पारकर तुम्हाला म्हणजे पत्रकारांनी थेट बोलले की समोरचा व्यक्ती असेल किंवा समोरचा संघ असेल, ती क्रिकेट बहुत खे- ह्याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी खेळली, की त्यांचं म्हणणं आहे की समोरचा जो उमेदवार आहे आम्ही कधीच दुबळा समजत नाहीये. म्हणजे आम्ही असं आम्ही एकदम असं हवेत नाहीये की आम्ही लोकांपर्यंत थेट पोहोचणार आणि आमचं विकासाचं विजन आहे, आम्ही लोकांच्या दारापर्यंत जातो. आणि सांगायचं एक मी तुम्हाला एक मुद्दा ठळक करतोय की आम्ही ग्रामपंचायत सदस्य झाल्यापासून जवळजवळ एक कोटी वीस लाखाची कामे आमच्या जांभळगावच्या या प्रभाग क्रमांकमध्ये दोन झाली आहेत आणि त्याचं श्रेय फक्त आमचे मंत्री महोदय यांना जातोय. असेच आमचे आमच्या गावातले जांभळगावचे मतदार आमच्या कायम पाठीशी आहेत आणि आम्ही त्यांना कायम सोबत आपण घेऊन आम्ही विकासाची ही योजना आहे ती त्यांना घेऊन आम्ही नियमित पुढे जाऊ.
हा बघ, आपण बघतो की प्रतिसाद बघतो, त्यांच्याबरोबर फिरणारे कार्यकर्ते हे सकाळपासून, मी आता जवळजवळ दोन तास त्यांच्यासोबत आहे, सकाळपासून ते स- संध्याकाळपर्यंत प्रचार अ, मध्ये रा- राबलेले आहेत आणि एकंदर त्यांना विश्वास आहे की या ठिकाणी आपण महायुतीचे ब- सं- संतोष पारकर असतील आणि स्वतः अ, खाडे हे निश्चित स्वरूपात चांगल्या मताने निवडून येतील असा त्यांना विश्वास वाटतोय.